नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नवरात्र रागिनी संबळवाली. अहो, चक्क मर्दानी वाद्यावर मथुरेची पडते थाप, तिने आपली मोहर उमटवली खास. बहुरंगी आणि बहुरंगी महाराष्ट्राच्या पारंपरिक लोकवाद्यातील ओळख असलेले कला संस्कृतीतील संबळ या मर्दानी वाद्यावर खरी मर्दानी मोहर जेजुरीच्या मथुरा या स्त्री लोककलाकाराने उमटवली आहे. दरवर्षीप्रमाणे जेजुरी गडावर कुलस्वामिनी म्हाळसादेवी खंडोबा देवाचे नवरात्र घट स्थापनापासून आपल्या कलाकार कुटुंबाला घेऊन 9 दिवस प्रतिदिनी हजेरी लावत खंजिरी संबळ वाजवून आईचा गोंधळ घालते आणि आपली सेवा सादर करते. देवापुढे सेवा सादर करणे हे आपले ती कर्तव्यच मानते. म्हणूनच संबळवाली मथुरा सर्वदूर परिचित होऊ लागली आहे. अगदी लहानपणापासून मथुराला देवाला वाहिलेली मुरळी असण्याची सवय. यामुळे तिच्या घरातून जागरण गोंधळाचा निनाद लहानपणापासूनच घुमत होता. परंतु मथुराला लहानपणापासून नाचणे गाणे परिचयाचे होते, ते पण खंडोबा देवाकरता होते. परंतु संबळ आणि खंजिरी हे पुरुषी वाद्य असल्या कारणानं तिने त्या स्पर्श करू शकत नाही. मथुरेचे संबळ खंजिरीचे आकर्षण वाढतच होते. अखेर तिच्या वडिलांनी तिने मन जिंकले आणि वयाच्या 7व्या वर्षापासून आपल्या हाताची मोहर संबळ वाद्यावर उमटवली. धार्मिक कार्यक्रमात विशेषतः देवीचा गोंधळ आणि देवाचा जागरण या कुलाचारात संबळ वाद्याला मानाचे स्थान आहे. त्यातच मथुरा आणि तिच्या आईवडील यांच्या उपजीविकेचे साधनही हेच असल्या कारणानं जेजूरगडावर मंदिर परिसरात भाविकांच्या कुलधर्म कुलाचारात जागरण गोंधळ हा धार्मिक सहसंगीत सादर करणे हे त्यांचे काम. वाघ्या मुरळी नृत्यसेवा त्यांनी पुढे चालूच ठेवली. पुढे विवाहानंतरही पती गणेश शिंदे यांच्या ताफ्यातही तिने आपली लोककला संस्कृती कायम जपली. कार्यक्रमात वादक गैरहजर राहिला की मथुरेला ते वाद्य वाजवायचे आणि गाणे गायचे आणि नृत्यही सुंदर करायचे, तेही मुरळी नृत्य.
गाण्याची कलाही तिने चांगलेच अवगत केली होते. मथुरानं संबळ हाती घेतला की भाविकांच्या टाळ्या वाजल्याच म्हणून समजायच्या. लयबद्ध संबळ वाजवणे ही तशी अवघड कला आहे. त्यातही तिने आपले छाप उमटवले आहे. आपल्या पतीसोबत तिने राज्यभर फिरून जागरण गोंधळाचे कार्यक्रम केले आहेत. अनेक कला संस्कृती पुरस्कारही तिने मिळवले असून आपल्या मुलाला ही तिने कला शिकवली आहे. परंतु मुलाला उत्तम शिक्षण देऊन त्याला सरकारी खात्यात अधिकारी करण्याचे तिची मनीषा आहे. सध्या मथुरा 40 असून वाघ्यामुरळी या लोककला कलाकार यांच्या समस्या सरकारद्वारा सोडवण्याचे कामही करत आहे. खरं तर कधी हातात घाटी तर कधी नृत्य, तर कमरेला संबळ वाजून देवीचा गोंधळ घालणे, तर कधी खंजिरीवर बोटे थिरकवणे या तिच्या जीवनांतर्गत कलेने तिला आपला संसाराचा गाडाही हाकता येतो, हे मात्र विशेष म्हणावे लागेल. अशा कला, गायन आणि वाद्यसंस्कृतीने सजलेल्या नवरात्र कला रागिणीला मानाचा मुजरा. खरं तर संबळ हे वाद्य देवीच्या नवरात्र उत्सवातील भक्तिमय तालबद्ध वातावरण निर्माण करणारे लोकवाद्य असून विधिनाट्य प्रकारातील मुख्य आहे. या वाद्याचा प्राचीन पुराण काळापासूनच ते अत्याधुनिक डिजिटल तालतंत्र पर्यंतचा संगीतमय प्रवास आहे. गोंधळी पुरुषाचे वाद्य समजले जाते. देवीने महिषासूर राक्षसाचा वध केला आणि चंडमुंड त्यांनी मरणापूर्वी आमचा देह सदैव तुझ्या चरणी वाजत राहो अशी इच्छा व्यक्त केली. त्यांची इच्छा देवीने पूर्ण केली होती. त्यानुसार त्या दैत्याच्या कातडी आणि मुंडक्यापासून संबळची निर्मिती झाल्याचा पौराणिक इतिहास सांगितला जातो. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.